नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. महाराष्ट्र वस्तू आणि सेवा कर सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस वर विधान परिषदेत गुरुवारी चर्चा झाली. या चर्चेदरम्यान विधान परिषदेचे आमदार Eknath Khadse यांनी शेतकऱ्यांच्या जीवनावश्यक सर्व वस्तूंवरील जीएसटी कर रद्द करण्याची शिफारस उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केंद्र सरकारकडे करावी अशी मागणी केली. यावेळी शेती आदवट्याचा व्यवसाय झाला असून कापसाच्या पडलेल्या दराकडेही खडसे यांनी उपमुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधलं. खडसे नेमकं काय म्हणाले ते सुरुवातीला तुम्ही पाहून घ्या.
मला वाटतं की शेतीच्या संदर्भामध्ये जे काही उपयुक्त गोष्टी आहेत, आता शेतमालाच्या संदर्भात सर्व ठिकाणी कर लावून टाकलेत. तुम्ही खतावर कर लावला, तुम्ही वस्तूंवर कर लावला, सगळ्या गोष्टींवर शेतमालाच्या याच्यावर तुम्ही अठरा टक्के कर लावला. मग मला वाटतं की शेती हा एक उत्पन्न आपला तोट्यात जाणारा व्यवसाय आहे. सर्वसाधारणपणे या देशामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणावर आहे आणि या शेतमालावर जो काही त्याला अनुषंगिक बाबींसाठी बाबींसाठी म्हणजे उत्पादनासाठी ज्या ज्या काही वस्तू लागतील याच्यावरचा जो कर आहे आपण माफ करण्याची भूमिका केंद्र सरकारकडे मांडावी किंवा निदान शेतकऱ्यांसाठी लागणाऱ्या सर्व गोष्टींवरचा कर तुम्ही माफ करा. आज असं झालं आहे की शेतीच्या बाबत सगळे कर वाढून राहिलेले आहे. शेतीच्या संदर्भामध्ये आज आपल्याला परवडत नाही अशी शेती झालेली आहे. हे सगळं असताना शेतकरी आज आत्महत्या करतो आहे. आज शेतकऱ्याला भाव नाही, कापसाला त्याचा भाव मिळत नाही. आज कापसाचे भाव पाहिले तर साडेसहा हजार सात हजाराच्या आत आहे. पूर्वीच्या कालखंडामध्ये ते बारा हजारापर्यंत गेले होते. पण अशामध्ये शेतकरी आज अडचणीमध्ये, त्याच्या सोयाबीनला भाव नाही, त्याच्या धानाला भाव नाही, त्याच्या अनेक वस्तूंना त्या संदर्भामध्ये भाव नाही. आपल्याला मानतात, मी याच्या डिटेलमध्ये जात नाही. माझी विनंती एवढीच आहे की या सरकारने केंद्र सरकारला शिफारस करावी की शेतकऱ्यांसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या सर्व वस्तूंवरचा जो जीएसटी आहे तो माफ करावा.
शेतकऱ्यांच्या शेतमालाला एकीकडे भाव नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली आहे. दुसरीकडे मात्र खत, कीटकनाशकं, बियाणं, अवजारं विकत घ्यायची झाली तर त्यासाठी शेतकऱ्यांना अठरा टक्के जीएसटी मोजावा लागतो. जीएसटीमुळे शेतकऱ्यांच्या खर्चात वाढ झाली आहे असंही खडसे म्हणाले.
मग एक जीएसटीची काही मर्यादा ठेवणार आहात की जीएसटी पूर्ण म्हणजे आता साबणापासून तर सगळ्या म्हणजे साबण असेल, ब्रश असेल, साहित्य असेल, कपडे असतील, लत्ते असतील, बांगड्या असतील, काय कुंकू असेल, काय जे असेल नसेल, जे जीवनावश्यक वस्तूंच्या संदर्भामध्ये ज्या काही बाबी असतील त्या प्रत्येक बाबीवर तुम्ही अठरा टक्के जीएसटी लावला आणि त्यामुळे अठरा टक्के स्वाभाविक त्यांना महागाई वाढली. शंभर वस्तूवर अठरा टक्के कर लावल्यामुळे ते एकशे अठराची झाली. मग ते जेवणाचे पदार्थ असो, अन्नाचे पदार्थ असो, लग्नामध्ये नाचण्याचे असो का बँड वाजवण्याच्या संदर्भामधलं असेल का मंडप टाका तुम्ही का आणखी या ज्या वस्तू नोंदणी केलेल्या आहेत त्याच्यावर अठरा टक्के कर लावत बसला तर महागाई किती मोठ्या प्रमाणावर लागली. माझी या निमित्ताने विनंती आहे की तुम्ही कर हा उत्पन्नाचा एक मोठा भाग आहे, परंतु कर कुठे कमी करावा या संदर्भामध्ये आपण काही दक्षता घेतली तर बरं होईल.
त्यावर उत्तर देताना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी वन नेशन वन टॅक्सची अंमलबजावणी केल्याचं सांगितलं. तसंच प्रत्येक वस्तूवर अठरा टक्के कर म्हणजे जीएसटी आकारला जात नाही, तर काही वस्तूंवर पाच टक्के, काही वस्तूंवर बारा टक्के आणि काही वस्तूंवर अठरा टक्के जीएसटी आकारला जातो आणि अशीच कर संरचना आहे असंही Ajit Pawar म्हणाले.
अठरा टक्के सभापती महोदय सरसकट टॅक्स लावला जात नाही. काही ठिकाणी पाच टक्के असतो, काही ठिकाणी आठ टक्के असतो, काही वस्तूंवर बारा टक्के असतो, काही वस्तूंवर अठरा टक्के असतो.
यावेळी अजित पवारांनी द्राक्ष उत्पादकांच्या बेदाण्यासाठी शून्य टक्के जीएसटी केल्याचंही सांगितलं.
सभापती महोदय, हा टॅक्स लावत असताना आम्ही आता उदाहरणार्थ बेदाणा पिकवणारा आपला शेतकरी म्हणजे जो द्राक्ष बागायतदार आहे त्याचा बेदा द्राक्ष सुकल्यानंतर त्याचा बेदाणा होतो, त्याला पाच टक्के टॅक्स होता. आम्ही केंद्र सरकार म्हणजे केंद्राच्या अर्थमंत्री महोदयांशी सांगून जीएसटी काउन्सिलमध्ये तो निर्णय घेतला आणि तो टॅक्स आता त्या ठिकाणी काढून टाकलेला आहे. साधारण जिथं जिथं देशातल्या आणि राज्यातल्या शेतकऱ्यांना मदत व्हायला पाहिजे तशा पद्धतीनं मदत करण्याचा प्रयत्न जीएसटी काउन्सिलच्या निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी करतो.
पुढे Ajit Pawar म्हणाले, महाराष्ट्रातून सोळा टक्के जीएसटी जमा होतो, त्यापैकी केंद्र सरकार आठ टक्के जीएसटी घेतं आणि उर्वरित आठ टक्के राज्य सरकारला देतं. खरं तर विकास करताना टॅक्स घ्यावा लागतो, ज्याची ऐपत आहे त्याच्याकडून टॅक्स घेतला पाहिजे, ज्याची ऐपत नाही त्यांना सवलती दिल्या पाहिजेत असंही Ajit Pawar म्हणाले. यावेळी अजित पवारांनी सोयाबीन कापूस अनुदान, त्यासोबतच पीएम किसान आणि नमो शेतकरी सन्मान निधीचे सहा सहा हजार रुपये म्हणजे बारा हजार रुपये या योजनांचा सुद्धा उल्लेख केला. Ajit Pawar नेमकं काय म्हणाले तेही पाहून घ्या.
डेव्हलपमेंट करत असताना टॅक्स हा घ्यावा लागतो. एक आहे, ज्याची ऐपत आहे त्याच्याकडनं टॅक्स घेतला गेला पाहिजे, ज्याची ऐपत नाही त्यांना त्याच्यामध्ये सवलती दिल्या पाहिजे. अनेकदा शासन करते, केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल, ते शेतकऱ्यांच्या करता बऱ्याच मोठ्या प्रमाणावर सवलती देण्याचा प्रयत्न करत असतात. जसं आपल्या राज्यामध्ये आम्ही शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देण्याचा निर्णय घेतला, त्याच्या संदर्भात केंद्र सरकारने वर्षाला सहा हजार, राज्य सरकारने वर्षाला सहा हजार असे शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतला. धानासारखं पीक ज्यावेळेस अडचणीत येतं त्यावेळेस हेक्टरी धानाला अनुदान देण्याच्या बद्दलचा आपण निर्णय त्या ठिकाणी घेतो. मागं सोयाबीन आणि कापसाला ज्यावेळेस दर कमी मिळाला त्यावेळेस देखील हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला. आणि केंद्र सरकार देखील जाणीवपूर्वक शेतीसाठी लागणाऱ्या ज्या ज्या बाबी आहेत, उदाहरणार्थ खत असतील, त्याच्यामध्ये औषधं असतील, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकार कीटकनाशक बंदोबस्त करण्याची औषधं, ह्या सगळ्या गोष्टीवर प्रचंड मोठ्या प्रमाणात खतावर कदाचित माझा माझ्या माहितीप्रमाणे खडसे साहेबांना पण माहिती असेल की क्रॉस सबसिडी खताला युरिया करण्याकरता, युरियाच्या करता, पोटॅश ज्यावेळेस आपण परदेशातनं आणतोय त्याच्याकरता करोडो रुपयाची सबसिडी हे शेतकऱ्यांना देत असतात आणि ती दिली पाहिजे, कारण शेतकऱ्यांना परवडेल अशा पद्धतीनं त्याला पण त्याची शेतीवाडी त्या ठिकाणी सभापती महोदया करता आली पाहिजे.
शेतकऱ्यांच्या जीवनावश्यक वस्तूवरील जीएसटीतून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारच्या जीएसटी परिषदेत प्रयत्न करेल असं आश्वासनही अजित पवारांनी सभागृहात दिलं. ते आश्वासनही तुम्ही पाहून घ्या.
आता ह्या बिलाच्या रूपाने ज्या काही विधायक सूचना सन्माननीय सदस्य Eknath Khadse साहेबांनी केलेल्या आहेत किंवा बऱ्याचदा अजून याची अंमलबजावणी होत असताना काही वेगवेगळ्या टेक्निकल अडचणी येतात वगैरे, या अडचणी दूर टप्प्याटप्प्याने आपण त्या ठिकाणी करतोय. कारण कुठलाही नवीन एखादं धोरण आणलं, नवीन एखादा टॅक्स आणला तर त्याच्यात काही त्रुटी राहत असतात. आता त्या त्रुटी प्रत्येक जीएसटी काउन्सिलला चर्चा करून सगळे राज्याचे अर्थमंत्री तिथं हजर असतात, बाकीचे अधिकारी हजर असतात आणि तिथं ती चर्चा केली जाते आणि त्याच्यातनं बहुमताचा आदर करून त्याबद्दलचे टॅक्स त्या ठिकाणी कमी केले जातात. तरी देखील आत्ता त्यांनी जे काही मुद्दे मांडलेले आहेत, मी ज्यावेळेस राज्याचं प्रतिनिधित्व जीएसटी काउन्सिलच्या निमित्तानं करीन त्यावेळेस मी हे मुद्दे काही शेतकऱ्यांच्या दृष्टीने मागे तर मांडलेलेच आहेत, परंतु आताही पुढं ते त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला जाईल आणि शेतकऱ्यांना व्यवस्थितपणे दर, मग त्यांची कुठली पिकं असतील त्याला कसा मिळेल आणि शेतकरी समाधानी कसा राहील अशा प्रकारचा प्रयत्न हे राज्य सरकार सभापती महोदया निश्चितपणे करेल.
आता खरं तर जीएसटी परिषदेसाठी ज्यावेळी राज्याचा प्रतिनिधी म्हणून जाईल त्यावेळी शेतकऱ्यांच्या जीवनावश्यक वस्तूवरील जीएसटी कमी करण्याची मागणी केंद्र सरकारकडे करेल असं Ajit Pawar म्हणाले. सध्या राजस्थानमधील जैसलमेर येथे वीस आणि एकवीस डिसेंबर रोजी जीएसटी परिषदेची पंचावन्नवी बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत राज्याच्या प्रतिनिधी म्हणून मंत्री आदिती तटकरे यांनी सहभाग घेतलाय. या बैठकीतही कृषी उत्पादनाच्या करामध्ये सूट देण्याबाबत आढावा बैठकीत तटकरे यांनी चर्चा केली होती. त्यामुळं जैसलमेरच्या जीएसटी परिषदेत आणि या बैठकीत कृषी क्षेत्रातील जीएसटीच्या निमित्ताने काही चर्चा करण्यात येईल अशी शक्यता सुद्धा दिसते. या परिषदेमध्ये जीएसटी संबंधीचे नियम, कायदे, सुधारणा याची चर्चा केली जात असते. तसंच कोणत्या क्षेत्रातील वस्तूवरील जीएसटीची वाढ करायची वा कपात करायची यासारखे निर्णय सुद्धा जीएसटी परिषदेत घेतले जातात. या परिषदेचे अध्यक्ष केंद्रीय अर्थमंत्री असतात. केंद्रीय अर्थसंकल्प लवकरच संसदेत सादर केला जाणार आहे दोन हजार पंचवीस सव्वीसचा. या पार्श्वभूमीवर या जीएसटी परिषदेत काय निर्णय घेतले जातात त्याचे प्रतिबिंब अर्थसंकल्पावर सुद्धा दिसतील. त्याअर्थी ही परिषद शेतकऱ्यांसाठी सुद्धा महत्त्वाची आहे. कृषी निविष्ठासोबतच इतर वस्तूवरील जीएसटी कमी करण्याची मागणी अलीकडेच केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे पूर्व अर्थसंकल्पीय बैठकीत उद्योगाच्या प्रतिनिधीकडून करण्यात आली होती. तर आता जीएसटी परिषदेत राज्याचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली तर नक्कीच शेतकऱ्यांच्या जीवनावश्यक वस्तूवरील जीएसटी कमी करण्याची शिफारस नक्की करेल असं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुद्धा आश्वासन दिलंय. त्यामुळं शेती निविष्ठांसोबतच इतर ज्या काही वस्तू असतील, शेतकऱ्यांच्या जीवनावश्यक वस्तू ज्या असतील त्यावरील जीएसटी कमी करण्यात येईल आणि त्यासाठी जोर दिला जाईल असं एकूण चित्र सध्या तरी दिसतंय. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी थोडंसं इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? शेतकऱ्यांच्या निविष्ठांवरील जीएसटी कमी करण्यात यावा का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.